पेट्रोल पंपावर व्यवस्थापक म्हणून काम करणाऱ्या एकाने 2 कोटी ६३ लाख १५ हजार रुपयाचा अपहार केल्याचा प्रकार उघडकीस. पुणे. पेट्रोल पंपावर व्यवस्थापक म्हणून काम करणाऱ्या एकाने 2 कोटी ६३ लाख १५ हजार रुपयाचा अपहार केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. लेखापरीक्षणात अपहाराचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी लोणी काळभोर पोलिसांनी व्यवस्थापकाविरुद्ध गुन्हा दाखल केला. नितीन रामचंद्र रायपुरे, वय वर्ष 52, राहणार घोरपडे वस्ती, कुंजीरवाडी, पुणे सोलापूर रस्ता असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या व्यवस्थापकाचे नाव आहे. याबाबत पेट्रोल पंप मालक अक्षय बाळकृष्ण काळे, वय वर्षे 36, राहणार मगरपट्टा सिटी, हडपसर यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काळे यांच्या कुंजीरवाडी परिसरात ॲटो कॉर्नर पेट्रोल पंप आहे. रायपुरे यांच्याकडे व्यवस्थापक म्हणून कामाला आहेत. पेट्रोल पंपाची जबाबदारी काळे यांचे वडील सांभाळायचे. त्यानंतर पंपाची जबाबदारी अक्षय काळे यांच्यावर सोपवण्यात आली. काळे यांच्या वडिलांचे अन्य व्यवसाय होते, त्यामुळे त्यांना पंपावरील व्यवहाराकडे लक्ष देण्यास फारसा वेळ व्हायचा. पेट्रोल पंपावरील व्यवस्थापक रायपूर यांच्याकडे विश्वासाने पंपाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. 2018 ते 2024 या कालावधीत त्यांनी पेट्रोल पंपावर जमा झालेल्या 2 कोटी ६३ लाख रुपयाचा अपहार केला. पेट्रोल पंपावरील इंधनाची विक्री नियमित व्हायची, मात्र उत्पन्नातील तूट वाढत चालल्याचे पेट्रोल पंप मालक अक्षय काळे यांच्या निदर्शनास आले. पंपावरील व्यवहाराचे लेखापरीक्षण करण्यात आले, तेव्हा पंपावर जमा झालेल्या रकमेचा अपहार करण्यात आल्याचे उघडकीस आले. पंपावरील व्यवस्थापक रायपूर यांची चौकशी करण्यात आली. चौकशीत अपहाराचा प्रकार उघडकीस आला. रायपूर यांनी पेट्रोल पंपावर जमा झालेली रोकड स्वतःच्या खात्यात वळविल्याचे निष्पन्न झाले. याबाबत पोलिसांकडे तक्रार अर्ज देण्यात आला आहे. तक्रार अर्जावरून रायपूर यांची चौकशी करण्यात आली. त्यानंतर रायपूर यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक बिराजदार अधिक तपास करीत आहेत.